नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. जागतिक दर्जाच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने परिपूर्ण असलेल्या सुसज्ज अशा रसाळ नेत्रालयाचे उद्घाटन आदर्श ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आले. जागतिक दर्जाच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाने परिपूर्ण असलेल्या सुसज्ज अशा रसाळ नेत्रालयाचे उद्घाटन आदर्श ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आले. याप्रसंगी महापौर बाबासाहेब वाकळे, डॉक्टर प्रकाश रसाळ, अमृता प्रकाश रसाळ, ॲडव्होकेट बाळ बोठे उपस्थित होते. Ahmednagar शहरातील लालटाकी परिसरात असलेल्या कालिका प्राईड येथे या भव्य वास्तूत रसाळ नेत्रालयाची सुरुवात करण्यात आली आहे. समाजातील गरजू रुग्णांना कमी खर्चात अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा पुरवण्याचा रसाळ नेत्रालयाचा मानस असल्याचे डॉक्टर प्रकाश रसाळ यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश बळवंत रसाळ. आज माझ्या रसाळ नेत्रालयाच्या आणि रसाळ नेत्रालयाच्या पूर्ण टीमच्या वतीने मी सर्वांचं स्वागत करतो या आमच्या रसाळ नेत्रालयामध्ये. आज लाल टाकी मेन रोड Ahmednagar येथे अत्याधुनिक सुविधा असलेलं रसाळ नेत्रालय सुरू करत आहोत. आदरणीय माईंच्या हस्ते आज याचं उद्घाटन होणार आहे आणि आपल्या परिसरामध्ये गरजू रुग्णांना अत्याधुनिक नेत्रसेवा एकाच छताखाली देण्याचं स्वप्न आज साकार होत आहे. आपल्या रसाळ नेत्रालयामध्ये अत्याधुनिक सर्व मशिनरीज उपलब्ध असून यामध्ये विना पट्टी विना भूल मोतीबिंदू शस्त्रक्रिया, काचबिंदू शस्त्रक्रिया, तसेच ऑक्युलोप्लास्टी, पापणीचे विकार अशा कठीण शस्त्रक्रिया पण येथे सुरू करत आहोत. तसेच या वास्तूमध्ये रुग्णांसाठी लागणाऱ्या सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून दिलेल्या आहेत. लाल टाकी Ahmednagar आणि कालिका प्राईड पहिला मजला असं या वास्तूमध्ये आम्ही आमचं रसाळ नेत्रालय आज सुरू करत आहोत. आम्हाला आणि आमच्या पूर्ण टीमवर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांचा मी ऋणी आहे.
तर रुग्णांच्या उत्तम आरोग्यासाठी आणि त्यांचे निदान होण्यासाठी जे काही शक्य आहे ते सर्व यशस्वी प्रयत्न करण्यात येतील, असा विश्वास रसाळ नेत्रसेवेच्या संचालिका अमृता प्रकाश रसाळ यांनी व्यक्त केला आहे.
मी अमृता प्रकाश रसाळ, रसाळ नेत्रालयाची कार्यकारी संचालिका आहे. मी आज सर्वांचे मनपूर्वक आभार मानू इच्छिते. प्रथम की सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि सदिच्छांमुळे आज रसाळ नेत्रालय ही वास्तू उभी राहिली. आमच्या इथे आज रसाळ नेत्रालयाचे कालिका प्राईड पहिला मजला येथे उद्घाटन आहे. तर आम्ही रसाळ नेत्रालयाच्या द्वारे आमचा प्रयत्न राहील की आम्ही लोकांना त्यांच्यासाठी जे काही बेस्ट पॉसिबल आहे तर त्या सर्व गोष्टी त्यांना देण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे आमचं व्हिजन आहे की we do our best to deliver your best. म्हणजेच रुग्णांच्या उत्कृष्ट रुग्णांसाठी जे गोष्टी आहेत त्या सर्व आम्ही करू आमच्या उत्कृष्ट पद्धतीने. आमच्या येथे रसाळ नेत्रालयात कॉर्निया, ग्लायकोमा, फेको या सर्व गोष्टींवरची विविध ऑपरेशन्स होतील. तसेच रेटिनाचे आजार, तिरळेपणा या सर्व गोष्टींवरती मार्गदर्शन केले जाईल. आपल्याकडे नेत्रचिकित्सा व ऑपरेशन हे सर्व अत्याधुनिक पद्धतीने केले जातात. आता परत एकदा मनपूर्वक धन्यवाद आणि अशाच तुमची साथ आमच्यासोबत राहू.
डॉक्टर प्रकाश रसाळ यांच्या मातोश्रींनी त्यांना प्रत्येक क्षणी दिलेल्या पाठबळाच्या आधारावर डॉक्टर प्रकाश रसाळ यांनी पाहिलेल्या अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असलेल्या हॉस्पिटलचे स्वप्न पूर्ण होत असून त्यांच्या या यशाला ज्येष्ठ समाजसेविका सिंधुताई सपकाळ यांनी आपल्या शैलीत शुभेच्छा व्यक्त केल्या.
खरं म्हणजे बाप देवाघरी गेला आणि आईने संसार उभा केला. राजहंस उडवलेत तिने, पंख फोडलेत. लेकरांना सांगितलं, बाळा अंधार जाणार आहे बेटा, दिवस उगवणार आहे आपल्यासाठी. पहाटेचं स्वप्न बघा. हे फक्त माय करू शकते रे, आई करू शकते बेटा. म्हणून आई नाही तर काही नाही, देश नाही तर कुछ नाही. लेकरांना सुद्धा तेवढंच अभिमान आहे की हे आमची आई आहे, हे आमची माई आहे. क्या बात आहे, आज तर मेरी बी कॉलर टाईट आहे बाबा, कारण आई आणि माई एकत्र झालेली आहे रे. म्हणून एक लक्षात ठेवा बेटा, आई मेली तर बाप जास्त दिवस जगत नाही माझ्या बाळा, पण बाप मेला असेल तर आई मरत नाही रे, ती लेकरासाठी जगते. त्याचं हे उदाहरण आहे बेटा. एक माऊली आज मला भेटते, क्या बात आहे.
प्रशस्त जागेत उभारण्यात आलेल्या या रसाळ नेत्र रुग्णालयात डोळे तपासणी आणि शस्त्रक्रियेच्या सर्व प्रकारच्या अत्याधुनिक मशिनरीज उपलब्ध करण्यात आल्या असून नंबरचे चष्मे आणि सन गॉगल्सचीही स्वतंत्र व्यवस्था याच ठिकाणी उपलब्ध करण्यात आली आहे. प्रतिनिधी Mohsin Qureshi, ATV news, Ahmednagar.